तर हा आहे चोर दरवाजा आणि इथं आणि पाणी देखील आहे. तर इथलं पाणी बारमाही असतं असं मी. तर असा तळघरात जाण्याचा रस्ता आहे आणि तळघर इथून तिथंपर्यंत कदाचित लांब आहे असं आयडिया आहे. आता आपण काय काय हाईट आहे इकडेची, मस्त, वा. तर मित्रांनो या साईडला कुठेतरी कार आहे समोर, जाऊ दे. तर मित्रांनो तुम्ही जे आता हे ठिकाण बघताय हे आहे सोनेरी किल्ला, sonori किल्ला, malhargad असं या किल्ल्याचं नाव आहे. आणि आम्ही आत्ता आलो आहे सासवडच्या पुढं आणि त्या तिथे किल्ला आहे. आणि येताना तुम्हाला त्या तिथून गावातून इथे यावं लागतं. तिथं आल्यानंतर वीस रुपये पर टू व्हीलर, वीस रुपये तिकीट घेतलेलं आहे आम्हाला. आणि तिथून आम्ही आता वरती आलो आहे आणि इथून जाताना एकदम कच्चा रस्ता बघायला मिळतो आपल्याला इथं. हां चालत काय? हा जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, मी आलो चालत. तर असा काय इथून कच्चा रस्ता आहे, स्मॉल कार येतील असं काही वाटत नाही. पण एक स्विफ्ट आम्ही आत्ता बघितली, एक स्विफ्ट आली होती. टू व्हीलर पण थोडेसे स्ट्रगल करत आहे, पण इझिली कुठलीही गाडी जाऊ शकते, काय अडचण नाही आहे. तर हा जो किल्ला आहे हा पुण्यापासून पंचवीस तीस किलोमीटरच्या अंतरावरती आहे. माझ्या घरापासून जवळपास पस्तीस किलोमीटरवरती आहे किल्ला आणि छान आहे. आता उन्हाळ्याचे दिवस चालू झालेत म्हणून आम्ही पाच वाजता इकडं आलेलो आहे, जेणेकरून निवांत ऊन कमी झाल्यावर सगळ्या गोष्टी बघता येतील.
तर या ठिकाणून बस आहे तिथपर्यंत गाडी येते, तिथून वर असा रस्ता आहे वरती यायला आणि तिथून असं वरती आपण जाऊ शकतो. तर इथून हा दरवाजा वरती पाहायला मिळतो आपल्याला. इथून आता आपण आतमध्ये जाणार आहे. चोर दरवाजा
इकडून ये,
कुठून? नको, इथून येतो ना दरवाजातून,
ट्रेकिंग करा ना थोडी.
नको रे बाबा. तर हा आहे चोर दरवाजा आणि इथून आपण वर येतोय.
हा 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 इकडे फिरवा जरा, काय व्ह्यू आहे.
दिसतोय याच्यात चांगला व्ह्यू आहे. आणि अशा प्रकारे आता आपण वरती पोचलेलो आहे.
आणि अशा प्रकारे आम्हाला व्ह्यू एन्जॉय करायचा.
अशा प्रकारे जास्ती काही वर दिसत नाही आहे इथं. या ठिकाणी तटबंदी सगळी पडलेली आणि इथून सगळा असा हा व्ह्यू दिसतो. तर किल्ल्याच्या वर आल्यानंतर इथं या ठिकाणी वरती आपल्याला एक इथं पाण्याचं टाकं पाहायला मिळतं आणि हे पाण्याचं टाकं बरंच मोठं आहे आणि या ठिकाणी पाणी देखील आहे. तर इथलं पाणी बारमाही असतं असं मी एक व्हिडिओमध्ये पाहिलं होतं आणि आहे. आता उन्हाळा चालू होता आणि इथं बरंच पाणी तुम्हाला इथं पाहायला मिळतं. तर तिकडून पायऱ्या आहेत आणि इथे एक तटबंदी आणि ही बाहेरची एक तटबंदी, अशी दुहेरी तटबंदी या किल्ल्याला इथं पाहायला मिळते आपल्याला. आणि या ठिकाणी असे बुरुज देखील आहेत. या ठिकाणी बुरुज आहे. हा इथला बुरुज आता टेहळणीसाठी वगैरे किंवा दुश्मनाच्या हालचालीवर लक्ष ठेवण्यासाठी वगैरे असा हा बुरुज बनवलेला आहे, बघू शकता. आणि आता याची पडझड झाली कारण इकडचा सगळा पार्ट पडलेला आहे इथला, फक्त हा एवढा ठीक आहे. इथून सगळ्या गोष्टी बघणं धोकादायक आहे. तर असं काही इथला पार्ट आहे. आतमध्ये इथं मंदिर आहे. या तटबंदीच्या आतमध्ये मंदिर, इथून झेंडा दिसतोय, तो मंदिराचा कळस पण दिसतो इथून. आलोच तर इथून आता आपल्याला आतमध्ये जायला रस्ता आहे. असे छोटे छोटे रस्ते या ठिकाणी आहेत आणि इकडं आहे वरती मंदिर, दोन मंदिर आहेत वरती.
तळघराकडे, तळघर बघून जाऊया आपण.
टॉकी का
काहीतरी आहे इथं, विहीर आहे वाटतं. तर या ठिकाणी एक विहीर आहे. अरे चांगली खोल आहे, कोरडीच आहे विहीर आहे पण कोरडी.
चांगलीच
पहिले जाऊ आपण तळघराकडे जाऊया, तळघर बघूया आणि मग परत इकडे येऊया मंदिर बघायला.
राजा श्री छत्रपती परिवार.
हा रस्ते भारी, रस्ते भारी आहेत.
हम्म इथं एक दगडांमध्ये फोटो काढा बरं जरा.
चल ना आधी तो अजून व्हिडिओ तर घेऊ दे.
थांब थांब थांब, हे असं
थांब थांब, मला जाऊ दे, मला जाऊ दे आधी. तर असा तळघरात जाण्याचा रस्ता आहे आणि तळघर इथून तिथंपर्यंत कदाचित लांब आहे असं आयडिया आहे. आता आपण बघू नेमकं किती लांब आहे आतमध्ये.
बरं जाते
कसं आहे, आहे की तिथपर्यंत आहे.
सही आहे.
गार लागते खरंच, गार लागते. त्याने म्हणतो तसं खरंच गार लागते. स्वच्छ आहे विशेष म्हणजे.
केलेलं असं हे
अरे बनवलंय परत नंतर हे हे डागडुजी झालेली आहे सगळी.
सिमेंट याला
हे काय विटा बिटा दिसत
बनवलंय.
एवढंच होत आहे
आणि ते बुजलं असणार ना, बुजलं होतं.
सिमेंट.
तर असं एक तळघर इथं खाली आपल्याला बघायला मिळतं. आणि जेवढं वरतून दाखवलं तेवढं खरंच आतमध्ये लांब आहे आणि खरंच आतमध्ये गार वाटतं इथं आल्यानंतर. तर या ठिकाणी इथं वरती आल्यानंतर आपल्याला समोर दोन मंदिरं पाहायला मिळतात आणि या ठिकाणी महाराजांची एक छानशी प्रतिकृती कोरलेली आहे दगडावरती, एका शिळेवरती कोरलेली. पलीकडे जे आर्टिस्ट आहे त्यांचं नाव आहे पलीकडं. इथं राजवाडा अवशेष म्हणून लिहिले, पण राजवाड्याचे अवशेष कुठं काही दिसत नाही आहेत. तर हे दोन मंदिरं जे काही आहेत ते बघूया आपण कशाचे मंदिर आहेत. अतिशय शांत असा इथला परिसर आहे. तर या ठिकाणी दोन मंदिर आपण पाहू शकतो. हे आहे महादेवाचं मंदिर आणि हे आहे खंडोबाचं मंदिर. तर खंडोबाचं मंदिर या ठिकाणी बंद आहे आणि इथं कुलूप वगैरे लावलेलं आहे, दरवाजा पण लावून ठेवलेला आहे, त्यामुळे आतमध्ये काय आहे, कशी मूर्ती आहे पण न नाही बघू शकत. या ठिकाणी एक छोटा स्तंभ आहे, दीपस्तंभ, तो पण जवळपास फुटलेला सारखा आहे झालेला एक साईडनी. आणि इथं हे जे आहे महादेवाचं मंदिर, स्वच्छ आहे सगळं एरिया वगैरे. मंदिर पण अजून खूप जास्त चांगल्या सुस्थितीत पाहायला मिळतं आपल्याला. आपण आतमध्ये तिकडं साईडला जाऊन बघूया की कसं आहे मंदिर. या साईडला एक दरवाजा आहे.
तर इथलं मंदिर आहे बहुतेक उघडं, आतमध्ये आपण जाऊन बघू शकतो.
आतमध्ये शिफ्ट केला असेल ना? नाही नाही, नंदी तोडलेलं आहे. हम्म. हे काय
तर या ठिकाणी मंदिराच्या आतमध्ये ही एक छोटीशी शिवलिंग इथं पाहायला मिळतं आपल्याला. आणि याचा जो वरचा छत आहे तो असा इथला आतला सगळं दगडी आहे बांधकाम, आणि छोटासा नंदी, छोटासा महादेवाची पिंड, या इकडे दिवा आणि खूप छान स्वच्छता, असं इथलं सर्व गोष्टी तुम्ही ते पाहू शकता.
कोलॅबवाला
आणि ही दोन मंदिरं एका पाठोपाठ एक आहेत. इथं समोरचं मंदिर आहे, तिथं पाठीमागचं दुसरं मंदिर आहे खंडोबाचं. तर याच्या साईडलाही इकडं गोमुख वगैरे आहे जे आता तुटलं आहे. इथंही काहीतरी मूर्ती होती जी आता इकडं काही नाही आहे, पाठीमागं काही नाही आहे. कदाचित या साईडला पण काहीतरी आहे. या साईडला पण काहीतरी कोरलेलं होतं, पण ते पण आता सगळं हे झालं आहे.
काढला का? मग काढ ना तर
तर असा काही इथला व्ह्यू आहे. वा, इकडचा नजारा मात्र मस्त आहे, जबरदस्त नजारा आहे इकडचा, अमेझिंग असा सीन आहे इकडचा.
तिथं आपण शेती घ्यायचा विचार करतोय असा टाकत व्हिडिओ मध्ये.
नाही, व्हिडिओ चालू आहे माझा आता. मग डायरेक्टच हे आहे का खाली खाई आहे का?
वागते खापते जाओ.
अरे काय काय हाईट आहे इकडची, मस्त. वा. तर मित्रांनो या साईडला आल्यानंतर हा दरवाजा नक्की बघा, हा दरवाजा अजिबात मिस करू नका, कारण हा जो दरवाजा आहे या ठिकाणचा जो व्ह्यू आहे तो मात्र शब्दात न सांगता येण्यासारखा व्ह्यू आहे. आणि जो तिकडच्या साईडचा व्ह्यू आपण बघत होतो, कुठला महादरवाजा, पण दिशा काय दिलेली नाही आहे त्यांनी.
हा दरवाजा आहे. ते गलत आहे. खाली नको, खाली नको, वर घे.
हा ते जाऊ दे, असू द्या. तर असं काही इकडचा व्ह्यू तुम्ही बघू शकता.
खूप जास्ती सुंदर असा व्ह्यू इथून दिसतोय आपल्याला आणि हा असा कंप्लीट व्ह्यू दरवाजाचा तुम्ही इकडून पाहू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण आत्ता आलेलो आहे तिसऱ्या दरवाजाकडे आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की हा व्ह्यू आणि या ठिकाणून दिसतोय तो हा दरवाजा हा आहे. या दरवाजांना नावं नाही आहेत, दिशा पण नाही आहेत, कारण तिकडं पश्चिम आहे तर हा कदाचित तिकडचा पूर्व दरवाजा वगैरे असू शकतो. आणि या ठिकाणून तुम्हाला तो कोपरा पण दिसतोय आणि हा पण कोपरा दिसतोय. या ठिकाणी इथं तटबंदी आहे, पण ही तटबंदी सगळी पडली गेलेली आहे. इथं तटबंदी आहे, ही ही तटबंदी सगळी पडली गेलेली आहे आणि तटबंदी आता इथंपर्यंत शाबूत आहे. आणि त्या त्या दरवाजाला पण सेम तशीच तटबंदी, पण ती तटबंदी पण एकदमच तिथून आरपार दरवाजा ओपन केल्यानंतर डायरेक्ट इथून डायरेक्ट व्ह्यू पॉईंट होतो, म्हणजे खाली दरी दिसत होती. तर या ठिकाणी असा दरवाजा आपण पाहू शकतो आणि हा दरवाजा आजही चांगल्या स्थितीत आहे. इथं पण वरती जाऊ शकतो असतो आपण, पण आता उशीर झाल्यामुळे आपण आता पटापट सगळ्या गोष्टी बघून निघतोय.
हा आमचा ब्लॉगर फोटोग्राफर आहे, वरती बघा. हो ब्लॉगर.
चला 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 मुलांना फटाफट, तिकडचा दरवाजा राहिला आपला बघायचा. अरे मगाशी शूट केलं ते शूटच झालं नाही, तो फोटो मोड चालू होता आणि मी बडबड करत होतो, रेकॉर्डच झालं नाही काय, आत्ता बघितलं ते.
अर येस.
तर इथून आता आपण वरती आलेलो आहे आणि हा इकडचा बघा काय काय करतात मुलं, बिहाइंड the scene shoot करतात. आणि ही इकडची अशी तटबंदी आपण पाहू शकतो आणि हा वरचा बुरुज जो वरतून आपण आता खालून वरती दाखवला तो. तर असं काही इथलं आता सीन आहे. स्ट्रक्चर असं आहे, हा मेन तटबंदी आणि त्याच्या आतमध्ये हा आणखी एक तटबंदी आणि त्याच्या आतमध्ये जे काय आहे ते म्हणजे मंदिर आहे किंवा बाकीच्या गोष्टी आहेत त्यातमध्ये. तर असं काही इथलं स्ट्रक्चर आहे सगळं किल्ल्याचं टोटल.
मी काय म्हणतो, आत्ताच नको, मार्च एंडिंगला टाक, आपलं मार्च एंडिंग नंतर टाक थोडं इन्क्रीमेंट.
तर या ठिकाणी जी तटबंदी आहे ती तटबंदी इथून अशी पुढं पुढं गेलेली ती सगळी तुटलेली, इथंपर्यंतच इथून थोडीफार आहे.
एवढं
तर या ठिकाणी आपण आता तिकडचा जो पॉईंट आहे तिकडे चाललेलो आहे आणि तिकडे जायचा रस्ता जो असा तुम्ही बघताय आता, असा ओबडखाबड रस्ता या ठिकाणी सगळा आहे, जिथं सगळं
बघतो एक जण आहे पण त्याचं बघतोय आता त्याचं कॅम्प मध्ये
तोडफोड झालेली का पडझड झालेली, सगळी पडझडच झालेली.
दुकानात आहे.
हे सगळे बुरुज तटभिंती पडलेले आहेत.
त्याला पाहिजे त्याला विचारून बघ. चालेल. हो हो चालेल, त्याला पण सांगतो. चालेल. हो हो, कार पार्किंग आहे का?
तर आम्ही आत्ता त्या दरवाजातून आलो, तिथून खाली उतरून या ठिकाणून असंच इकडे चालत आलो आहे. आणि इकडे हा पॉईंट आहे, एंड पॉईंट आहे इकडे. इकडे किल्ल्याचा भाग नाही आहे हा, असाच एक काय म्हणतात त्याला, एक पॉईंट आहे जिथं झेंडा लावला आहे, एवढंच आहे. आणि वारं छान असल्यामुळं झेंडा कायम फडकत राहतो इथला. असंच खालून जायचं आता तिकडं पार्किंगकडे जातो रस्ता. तर हे तिथंपर्यंत जाऊ शकतो आपण, पण इथून दिसणारा पॉईंट छान आहे, जो हा पॉईंट आहे. आता सनसेट झालं तर सगळे काय डोंगर आहेत ते एकदम क्लिअर दिसायला लागलेत आणि विजिबिलिटी खूप जास्त वाढलेली आहे. तर असा काय आता संध्याकाळचा इथला नजारा पाहू शकतो आपण. छान ट्रेक आहे, अवश्य करा कधी वेळ मिळाला तर. छोटासा ट्रेक आहे, खूप जास्त हार्ड ट्रेक नाही आहे. एकदम तिथंपर्यंत गाड्या येतात, म्हणजे अर्ध्या रस्त्यात गाड्या येतात, तिथून तुम्हाला फक्त अर्धं वर चढायचं आहे एवढंच आहे. पण किल्लावरती मोठा आहे फिरण्यासारखा, तिथं थोडा टाईम देऊन फिरू शकता. तर मित्रांनो हा जो व्हिडिओ आता इथंच एंड होत आहे आणि आम्ही आता रिटर्नचा प्रवास, आपला परतीचा प्रवास चालू झालेला आहे. आम्ही आता पार्किंगकडे निघालो आहे. वरतून तिकडून आलो आणि इकडून खालून जायसाठी पार्किंगपर्यंत आपण जिथं गाडी लावली तिथपर्यंत जायसाठी इकडून रस्ता आहे. आणि आता या रस्त्याने ते बघा, तो जो दिसतोय गाडी चाललेली तिथून असाच खाली रस्ता असा असा खाली तिकडे गेलेला आहे. तर असा काही आजचा व्हिडिओ होता. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आमचे दोन मित्र पुढे गेले, राहिलो आता मी. बऱ्यापैकी अंधार पडत चाललेला आहे आणि इकडं वरती बघू शकता चंद्र दिसतोय आणि इकडं इकडं खूप भारी व्ह्यू दिसतोय. आणि चांदणी बघा, इथं चांदणी खूप स्पष्ट दिसायला लागली आता. लाईट आहे तिथं किल्ल्यावरती, सोलरची लाईट लावलेली आहेत, तर संध्याकाळी पण काही अडचण नाही आहे. तर व्हिडिओ तर इथं एंड करतोय. चलो बाय बाय.